Welcome back to my channel. आज <laughs> डबल शूट करायचं झालं मला, थोडंसं कॅमेरावर तेलकटचा हात लागला होता, त्याच्यामुळे थोडंसं मला डबल शूट घ्यायला लागलं, व्यवस्थित आलं नव्हतं. तर आजचा ब्लॉग आपला असा आहे की संक्रांत झाली, हळदीकुंकू झालं, मुलांचे फंक्शन झाले सगळे आणि आता त्याच्यासोबत झाला आहे घरभर पसारा. आणि माझ्याप्रमाणे तुमची तशीच हालत झाली असेल संक्रांतीनंतर, सगळं घालून आवरून सगळं हे आता असं पूर्ण सगळं काढून ठेवले. <laughs> कानात काय नाही काय नाही काय नाही, असं वाटतं निवांत मोकळा जीव. आता लय आवरलं, 2-3 दिवस लय घेऊन फिरलो सगळं, साडी ज्वेलरी आहे की नाही आत्ती? <laughs> आणि गेस्ट रूममध्ये तर एवढा पसारा झालाय, 4-5 दिवस साड्या घातलेल्या, एक तर घरात पण दिवसभर नवीनच घातलेले असायचे, परत सणासाठी वेगळे आणि स्कूलमध्ये जाताना 2-3 दिवस फंक्शनला ते वेगळं, एवढा घरभर पसारा झालाय, साड्या सगळं आवरायचं आहे मला आणि आवरल्याशिवाय आज ऑप्शन नाही. दिवसभर आज फुल बिझी आहे. झाले की सण झाले, आता घरातलं साफसफाईला लागा. माझ्याप्रमाणे तुमचंही तसंच असेल सेम, <laughs> माझी हालत तशी तुमची हालत, घराची आणि तुमची स्वतःची. नटताना नोट वाटते, आवरू वाटते, पण परत बाकीचं आवरायचं कधी. आता सगळं किचन मला आवरून घ्यायचं आहे, सगळं लिक्विड वगैरे मी लावून ठेवलं आहे सगळं, आता घासून घ्यायचं आहे. आवरल्याशिवाय तर आता ऑप्शन नाही. माहेरला जायचं, बॅग पॅक करायचे, लग्न आहे ती <laughs> सगळी काही सोबत, फक्त ह्या दगदगीमध्ये ना आता फक्त आजारी तेवढं पडू नये, आहे की नाही आत्ती? आणि ह्या आमच्या आत्याबाई अशा फ्रीजमध्ये शिरले, हे बघा <laughs> फ्रीजमध्ये तर एवढं सामान आहे भरपूर. दीपक दाजीने तिकडून ॲपल वगैरे पाठवून दिले, ती अंडी, सगळा एवढा पसारा झाला आहे, भाज्या वगैरे कालच्या आठवड्याचा बाजार काल आलेला, सगळं आवरायचं आहे. असं वाटतं विचार करू करून आज डोकं म्हणजे लय असं सुंदर व्हायला लागले. <laughs> असं वाटतं विचार करू करून आज माझा बीपी लो होतो. नॉर्मल मी तुम्हाला म्हणते ना, आरे पडायचं नाही, हात हलवायचे, पण आज माझंच तसं झालं. आज मी लय आरे पडायला, कारण आजचा एकच दिवस आहे, मला सगळं सगळं आवरून घ्यायचं आहे. तर आपला ब्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा आणि कसा वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा, है ना आत्ती? हा, चला आता लागतो कामाला. आणि ही अशी झाली आमची किचनची हालत. सगळं फिश वगैरे तळून घेतल्यामुळे सगळं इतकं चौपट वगैरे झालं होतं, खूप घाण झालं होतं. इथं मी आत्ता अर्धवट भांडी घासून झालेली आहेत माझी. इथं आता हे मांडल्याशिवाय हे मला ठेवायला यायचे नाही, त्यामुळे राहिले हे आता. आणि इकडं आता सगळीकडे लिक्विडचं पाणी लावून घेतले पूर्ण. आणि हे बघ, हे भिंतींना वगैरे सगळं असं म्हणलं जरा एक 5 मिनटं भिजल चांगलं, म्हणजे घसघस घासता येईल छान. हे असं सगळा पसारा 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 झालं आहे. हे बघा, कालचं देवाचं वगैरे काढलेलं ते भरून ठेवायचं राहिले, हे इकडं मांडले, ते ॲपल वगैरे ठेवायचे आहेत, अंडी, सगळं भरपूर काम आहे अंग भरून.
आणि ही फिशची भाजी, रसा आणि इथं फिश फ्राय केलेले आहेत बघा हे. तर हा असा सगळा पसारा आहे आमचा. आणि इकडं आत्याबाई आमच्या बाहेरनं आलेच. <laughs> झाडून वगैरे आज काय नाही, पारुसही अजून सगळं जागेला तसंच आहे. आणि हा असा आमचा पसारा. <laughs> आणि मेन महत्त्वाची हालत आमची इकडे आता. हे वा, 4-5 दिवस घातलेत आपल्या साड्या, आता सगळं आवरायचं. दिसते का कसं झालंय सगळं, गोळं करायसारखं म्हणतात तसं झालंय. <laughs> रूम रूम असल्यासारखी वाटते नाही, सगळं मेकअप शेकअप सगळं सामान असंच आहे, कसं पण पडले. आज कसल्याही परिस्थितीत मला हे सगळं आवरून घ्यायचं आहे आता.
हा, ठेवते इकडं.
कळायचं नाही कोणाला घासलेलं. तर इथं आता लागले होते मी किचन कट्टा टाईल सगळं घासून घ्यायला. आणि तुम्हाला म्हटलं तसं मगाशीच मी सगळं लिक्विड हे लावलं होतं. आणि इथं ह्यांच्यामध्येच लुडबुड चालू होती, कारण फिश फ्राय केल्यामुळं सगळ्या घरातनं ती फिशची एक स्मेल असते ना, ती सगळ्या घरातनं येत होती. त्याच्यामुळे ह्यांनी परत येऊन थोडंसं रूम फ्रेशनर वगैरे मारून गेले. आणि मग आता इथं काय मग मी तुम्हाला म्हटलं तसं अर्धी भांडी घासली होती, अर्धी तशीच राहिली होती. तर मग आत्ती आल्या, आत्तीने बाकीची भांडी अगोदर सगळी मांडून घेतली. आणि मग आता म्हटलं ते राहिलेलं सगळं मी धुवून घेते. तरी मी म्हटलं जेवढी घासलेत तेवढी अगोदर धुवून काढते, म्हटलं परत समजायचं नाही त्यातले घासलेत किती आणि घासायचेत किती असं. तर नाही नाही म्हटलं तुझं तुझं आवरून घे. तर मग मी लागली इकडं आवरायला, तर इकडं आत्ती पण लागलेत आवरून घ्यायला. अजून म्हटलं तसं तुम्हाला झाडू वगैरे मारायचं राहिलेलं आहे, सगळं घर पारूसं तसंच आहे. आणि कपडे वगैरे पण तसेच राहिलेले आहेत सगळे. त्याच्यामुळे असं झालं की काम तर सुरूच आहे, पण रोजचं जे कामाचं आपलं शेड्यूल असतं, झाडू मारणं वगैरे रोजच्या रोज आपण जे करतो, तर त्या कामाला हात सोडून आज एक्स्ट्रा जे कामं दुसरी चालू केली ती. कारण सणामुळे इकडं तिकडचं रोजच्या रोज, आता रोज कसं आपण स्वच्छ ठेवतो तसं सणासुदीला म्हणजे होत नाही ना, थोडंफार कुठंतरी राहतं. मग तसंच झालं सगळं. आणि 2-3 दिवस पण काय पुरणपोळीचं स्वयंपाक हे आपलं भोगीचं हे ते थोडंसं चिकट चोपट होतच होतं, जास्त काय पाहिजे तेवढं मला क्लीन करता नव्हतं आलं. आणि म्हणून मग आज कसं म्हटलं आता तसं पण फिश फ्राय केलेले होतेच, तर म्हटलं त्याच्यासोबत सगळं करून घेऊया. आणि इथं मला असं झालं की मी शेगडी पाणी वतून वगैरे धुत होते आणि पाठीमागं पाणी पडत होतं ना, आणि असं वेगळाच आवाज यायला लागला. मी म्हटलं नळ चालू झाल्यासारखं कुठून आवाज यायला लागलाय. परत मला कळलं शेगडीवरून एका साईडनं पाणी खाली जात होतं बॅक साईडला, आणि तेच इथं मी वाकून बघत होते. तर म्हटलं आता किचनच अगोदर घासून पुसून सगळं घेतलं तर बाकी आवरायला पण थोडं जरा एनर्जेटिक वाटेल. म्हणजे किचनमध्ये नाही का पसारा असला की बाकी दुसऱ्या कामाला हातच लावू वाटत नाही, असं वाटतं सगळं इथलं आधी आवरून घ्यावं.
म्हणजे असं झालं होतं की थकान तर भरपूर होती मला 2-3 दिवसाची, ते आवरलेलं इकडं तिकडं, पण ते पसारा बघून असं बसवत पण नव्हतं नाही का. असं वाटायचं जोपर्यंत हे सगळं मी क्लीन करणार नाही ना तोपर्यंत काय मला आराम भेटणार नाही, म्हणजे असं बसूच वाटणार नाही असं झालं होतं. तर म्हणून लागले होते आता आवरून घ्यायच्या ह्याला. तर तुमचं पण तसंच झालं असेल ना, आता सणामुळे इकडे तिकडे पसारा आहे सगळं, मग तुम्ही आवरून घेतलं की नाही सगळं? कसं होतं ना, सण आला सण आला खूप उत्साह असतो आपल्याला, सगळं करायचं असतं आणि सण येतो पण आणि जातो पण, आणि सोबत मग आपल्याला ते काय म्हणतात सणासोबत आपली एनर्जी पण जाते परत सगळी, नटून बागून सगळं हे करूनच आपण दमलेलो असतो, सगळं करून सवरून नाही का असं. मग काय, पण काय करणार, वर्षाचा सण असतो, उत्साह बी तेवढा पाहिजे ना. आता आवरायला करायला उत्साह असतो तेवढा कामं करायला पण पाहिजे की नाही. आणि शेवटी कसं होतं, आपणच पसारा केलेला असतो त्याच्यामुळे आपल्यालाच आवरावं लागतं ना. तर मग काय, घ्या तुम्ही पण आवरलं नसेल तर आवरून, आता मी पण घेते आवरून, माझं हे होत आलेलं आहे बऱ्यापैकी सगळं आता. आणि इथलं तर एकदा झालं की मग चला गेस्ट रूममध्ये जायचं मग. <laughs> आत्ता कट्टा आणि इथले टाईल घासून झाली वा. आता बाकी पसारा मांडायचा अजून. आणि इथं आता तुम्ही बघितलंच किचन कट्टा वगैरे सगळं क्लीन करून घेतलं आणि अगोदर सगळा झाडू मारून घेतला, घर सगळं पारुसं होतं तर सगळं इकडं व्यवस्थित लावलं. आणि मग तसंच हातासरशी वरती गेले आणि वरती झाडूही मारून खाली आले आणि मग बाकीचं किचनमध्ये आवरायला घेतलं. इथं अंडी ठेवलेत आता काढून, 4 ट्रे होते, आता महिनाभर एवढी अंडी जाते. <laughs> रोज अंड्याची भाजी असते संध्याकाळी, त्याच्यामुळे अंडी जरा जास्त लागतात. आणि हे ॲपल आहेत, काल दीपकदाजींनी पाठवलेले तिकडून, तर हे पण आता इथं ठेवायचं. ह्याच्यामध्ये घेवड्याच्या शेंगा आता आत्तीने भरून ठेवलेत, हे सगळं काढून मला आता व्यवस्थित लावायचं आहे, खूप वेळ जाणार आहे आता. आणि इथं आता बघू शकताय बघा एवढे ॲपल फक्त राहिलेत वरती, ते पण म्हटलं आता जरा थोडंसं थंड वातावरण असतं ना, मुलांना फ्रीजमध्ये ठेवलेलं नको म्हणून तेवढं वरती ठेवलेले आहेत. आणि इथं बघू शकताय बघा सध्या तर आता असं सगळं अरेंज करून ठेवले, जे संध्याकाळी भाजीसाठी लागणार होतं ते वरती ठेवले आणि बाकीचं तर असं व्यवस्थित ठेवले तोपर्यंत. आणि बाकी कसं आता आठवडी बाजार वगैरे असल्यामुळं भरपूर सामान फ्रीज कधी रिकामा नसतोच. आणि तिथं पिशवीत आपलं घेवड्याच्या शेंगा वगैरे आत्याने भरून ठेवल्या होता, तर सध्या तात्पुरती पिशवी तशीच ठेवलेली आहे मी.
आणि इथं आता बऱ्यापैकी किचनमधलं सगळं आवरून झालं होतं, तर म्हटलं आता हातासरशी पोचा लावून घेऊया तेवढा, म्हणून आता इथं लागले पुसायला. म्हटलं आता किचनमधलं झालं की पटकन जाऊन पहिलं गेस्ट रूम तेवढी आवरते आणि मग बाकी आता ब्लाऊज एक शिवायचा अर्धवट राहिलेला आहे, तर त्याला आता आज हात लागेल की नाही माहिती नाही मला, कारण ती साडी मी लग्नात घालायची म्हणून त्याच्यावरचा ब्लाऊज शिवायला घेतला होता. पण आता ह्या संक्रांतीमुळं, ह्या सणामुळे 8 दिवस म्हणजे इकडं तुम्हाला माहीत होतं मुलांचे ॲन्युअल फंक्शन वगैरे झाले, त्याच्यामुळे एवढं बिझी शेड्यूल झालं होतं की मला परत मशीनवरती बसायला जमलंच नाही. त्याच्यामुळे आता ते अर्धवट राहिले तसं आणि उद्या तर जायचं म्हणते. आता बघूया कसं कसं होतंय, कारण आता 2च दिवस राहिलेत लग्नालाही, उद्या तर गेलंच पाहिजे ना, उद्या बांगड्याचा वगैरे कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे बऱ्यापैकी सगळा पसारा आवरून झाला आता किचनमधला बरं का, बाकी आहे अजून. आता इकडं फ्रीज रिकामा करायचा होता म्हणून साई वगैरे सगळं वरती काढून ठेवले. परत म्हटलं तूप बनवायला येईल, हलवता येईल म्हणून. हे वा, आता फक्त तिथं वाण सामानामधलं जे आपण गाजर वगैरे सगळे बोरं मिक्स केलं होते तेवढं तिथं पाटीमध्ये राहिलेलं आहे. एवढा भयंकर पसारा झाला होता की आत्ता जरा थोडं ठीक वाटायला लागलं, दिसतं तुम्हाला सगळं. आता पोचा वगैरे झाला आता इथं माझं, जाते आता गेस्ट रूममध्ये. तर इथं आले आता गेस्ट रूममध्ये आवरायला, पण असं झालं होतं पसारा तर खूप होता, पण असं वाटायचं सुरुवात कुठून करू आवरायला, कुणाचे कपडे कुठं ठेवू काही समजेना असं झालं होतं. आणि त्यामध्ये बऱ्यापैकी आत्तींच्या आणि माझ्या साड्या होत्या सगळ्या. आणि त्यात परत असंही झालं की ह्यांचे जरा बाहेर वगैरे गेलेले इकडं तिकडं कपडे होते आणि पसारा ऑलरेडी असल्यामुळं ह्यांनी पण काय केलं की कपाटात वगैरे काय ठेवलं नाही, सगळं आहेच खुर्चीवर सामान, तर चला त्याच्यावरच ठेवूया असं झालं. आरोचे आस्ताचे पण कपडे होते सगळे घातलेले आणि इथं दिसतंय तुम्हाला एवढा पसार आहे ना. आता अगोदर आता सगळ्यांचे सेपरेट सेपरेट सगळे कपडे करते आणि मग त्याच्यानंतर फोल्डिंग चालू करते. हे बघा पसारा सगळा खूप आहेत साड्याच्या खाली पण. आता इकडे सगळं मला आता आवरून घ्यायचं आहे, सगळं पटपट आवरून घेते. आणि इथं ॲक्च्युली काय झालं होतं की आत्तींच्या एक 2-3 साड्या होत्या नवीन, तर काठपदरच्या वगैरे नाही का, पैठणी आणि ते, मग ते त्यांनी घातलेली होती अगोदर आणि मग ते इस्त्री करायच्या राहून गेल्या होत्या. तर मग आत्तींना म्हटलं राहू द्या म्हटलं, तर तुम्ही कधी करायचं बसून इस्त्री, तर म्हटलं माझ्या साड्या करताना मीच देते तुम्हाला इस्त्री करून, तर म्हणून त्या त्यांच्या साड्याही मी इथं ठेवून घेतल्या होत्या. आणि मग दोघींच्या साड्या मग काय गावभर झाले, खुर्ची गच्च भरली त्याच्यामुळेच. हे बघा ही ती साडी होती, दिवाळीमध्येच रोहिणीनं आणली होती ती पुण्याने येताना. तर खूप छान आहे पण ही साडी बरं का, म्हणजे असं परत तुम्ही मला म्हटलं होतं ताई लेटेस्ट कलेक्शन दाखव तुझं साड्यांचं वगैरे, तर मी तुम्हाला दाखवते म्हटलं होतं, पण मला वाटतं महिना दीड महिना झाला असेल तुमची कमेंट येऊन, पण कंटिन्यू असं काही ना काही सारखं चालू असल्यामुळं मला ते झालं नाही तुम्हाला दाखवायचं. पण ठीक आहे, आता एवढे एक 8 दिवस गेले की नाही मी तुम्ही म्हटल्याप्रमाणे आपलं लेटेस्ट साडी कलेक्शनचा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करेन. त्यावेळेस मी तुम्हाला सगळ्या साड्या व्यवस्थित नंतर दाखवेनच. आणि इथं काय झालं, सगळ्या साड्या तर ठेवत होते, पण असं झालं की काही ब्लाऊज होते आत्तींचे पण होते की जे मला वाटतं महिना तरी झालंच असेल, मागच्या वेळेस रोहिणी येऊन गेली ना त्यावेळेस ब्लाऊज शिवलेले, तर त्याचे अजून हुक्स वगैरे लावायचे तसेच राहिलेले आहेत. त्याच्यामुळे झालं की काही काही कामं पूर्ण झालेत, काही काही अर्धवट राहिलेले आहेत. आणि ब्लाऊज जर शिवला की नाही तर असं होतं, जर हुक लावायचे राहिले एकदा त्या स्पीडमध्ये होऊन जातं, एकदा जर पाठीमागे राहिलं ना परत मला एवढा आळस येतो त्याचा आणि नको वाटतं मग परत ते. म्हणून असं वाटतं जेव्हाचे तेव्हा जी ती कामं राहिली झालेली बरी असते, पेंडिंगला थोडी कधी कुठली कामं राहू नयेत. आणि एकदा मग पाठीमागं राहिलं की राहिलं. आणि आता जर थोडंसं कुठल्या ब्लाऊजला फिटिंग वगैरे करायचं राहिलं तरी मग मला ते परत नंतर नको वाटतं. मग ते कसं होतं, नॉर्मली मी काय करते, ज्यावेळेस ब्लाऊज पूर्ण स्टिच करून घेते पटकन, आत्तींचा असू दे किंवा माझा असू दे, म्हणजे घालून बघायचं पटकन लगेच फिटिंग वगैरे कमी जास्त करून जेव्हाच्या तेव्हा जिथे कामं आवरून ठेवायची. मग हे असं होतं, पाठीमागं राहिलं की मग ते नको वाटतं परत करायला, ते हत्ती गेला आणि शेपूट राहिला असं होऊन जातं ते. आणि मला तसंच झालं ह्यावेळेस आणि आताही तसं झालं. आता तुम्हाला म्हटलं तसं लग्नाच्या साडीचा ब्लाऊजही राहिलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगू का, काल संक्रांतीला ब्लॅक साडी घातली होती, त्याच्यावरचा ब्लाऊज मला वाटतं तरी महिना झाला असेल शिवून, त्याचे हुक्स लावायचे राहिले होते. आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशी रात्री काढून ठेवला ब्लाऊज मी हुक लावायचे म्हणून, पण टाईमच भेटला नाही मला आणि मी परत विसरूनच गेले. आणि संक्रांती दिवशी सकाळी आवरून मग तयार व्हायला बघते, साडी घालायला आणि बघते तर काय ब्लाऊजला हुक कुठे आहेत. असं झालं होतं. एवढी चिडचिड झाली होती माझी, पण आता म्हणू कोणाला आणि बोलू कोणाला, आपल्याच हातचं झालेलं होतं. काय नाही, कसं बस एक 5 मिनटात हुक्स त्याचे लावले आणि कसा तरी मग ब्लाऊज तयार करून परत घातला. कारण मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये पण म्हणलं होतं ना, आत्तींची इच्छा होती खूप की आपण ब्लॅक साडी घालू, त्याच्यामुळे आम्ही तिघींनी ब्लॅक साडीच घातली होती, तुम्ही बघितलं. आणि मग काय अचानक मग ते ठरल्यामुळं मला ब्लाऊज माझं तसं म्हणजे ऐनवेळी माझी खूप धावपळ झाली ना, असं झालं. तर इथं बघू शकताय तुम्हाला बोलत बोलत माझ्या सगळ्या साडी वगैरे झालेल्या आता फोल्ड करून. तर आता ब्लाऊज वगैरे इथं आता सगळं ठेवून घेते. आणि अजून आता बराच टाईम होत आला आहे, मला वाटतं सकाळी 6:30 6:45 वाजल्यापासून जे चालू होतं कामं माझं, आता जवळजवळ 3 वाजत आलेले आहेत. तर आता इथलं सगळं आवरून परत जेवण वगैरे करायचं, मग वाटतं थोडीशी रेस्ट घ्यावी, पण बघूया आता कसं कसं होतंय ते. तुमच्यासोबत कधी असं घडतं का की काहीतरी कुठेतरी आपलं राहिलेलं असतं आणि ऐन टायमिंगला काहीतरी घोळ होतो आणि आपला गोंधळ चाललेला असतो, आवरायचं असतं, कधी कधी मेकअपचं एक साहित्य घावतं, एक सापडत नाही, कधी कधी साडी सापडते तर कधी ब्लाऊज सापडत नाही, असं कधी होतं का? मला नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे असं काय पूर्णच लय क्लीन झाले अशातला काही भाग नाही, पण झाले आवरून बऱ्यापैकी.
आता इथं थोडंसं काय झालं ॲक्च्युली, काही साड्या इस्त्रीच्या राहिल्या त्या, काय मला बॅग पॅकिंगमध्ये घालायचे त्या, आणि इथं पण थोडंसं जे मला न्यायला लागणार आहे बॅग पॅकिंगमध्ये ते सगळं वरती ठेवलेलं आहे. आता संध्याकाळी तेवढं सगळं झालं की मग पूर्ण माझी बॅग पॅक करते. आणि इथं असं झालं ॲक्च्युली, आणि बऱ्यापैकी सगळा पसारा आवरला आहे, पण अजून थोडंसं राहिले बाकी. पण आता खूप दमली, आता जवळजवळ 3 वाजत आलेले आहेत. आता जेवण करतो. सकाळी फिश खाल्लं होतं फ्राय केलेलं, त्याच्यामुळे थोडंसं भूक राहिली होती, पण आता लागली परत. तर झाले, तर आता जेवण करून घेते आणि मग निवांत थोडा वेळ झोपते, कारण मला ब्लाऊज पण थोडा शिवायचा आहे. थोडीशी रेस्ट घेते तर जरा बरं वाटेल, कारण झोप झाली नाही आहे आणि 2-3 दिवस जास्त खूप दगदग झाल्यामुळं जरा थोडं लो झाल्यासारखं वाटत होतं. पण आज आवरून घेतलं, कारण तुम्हाला म्हटलं तसं आवरल्याशिवाय ऑप्शनच नाही, मला जायचं आहे उद्या माहेरी, त्याच्यामुळे सगळं आज आवरून घेतलं. आता आत्याने सकाळी फिश खाल्लं आहे, फ्राय केलेलं, त्याच्यामुळे आता नको म्हणतायत, जरा डोकं दुखत होतं म्हणून, है ना. मी घेतलं माझ्यासाठी फिश, जो की प्राणी. <laughs> हे फिशचा रस्सा, फिश फ्राय केलेलं, चपाती, लिंबू घेतले सगळं. या सगळे जेवायला. चला मग, कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा, आणि सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.